नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत आणि अतिशय स्वादिष्ट वांगी पडदा बिर्याणी बघणार आहोत. हा पडदा अतिशय खमंग कुरकुरीत होण्यासाठी मी एक ट्रिक सांगितलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हे काही साहित्य लागणार आहे. आता आधी आपण पडदा बनवून घेऊया. त्यासाठी परातीत मी एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्या प्रमाणात बनवणार आहात त्याप्रमाणे हे प्रमाण वाढवू शकता. हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा मिल्क पावडर मिक्स केलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लोणी. आता लोणी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे पडदा खमंग आणि टेस्टी बनणार आहे. वन मील डिश ही सगळ्यांनाच आवडते आणि आपलं स्वयंपाकाचं कामही कधीकधी सोपं होतं. सगळे मदत करतात, त्यामुळं स्वयंपाक अजून आनंदी होतो. तर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. शेअर करायला विसरू नका, कमेंट करत राहा. आता गोळा मळून झालेला आहे. आता हे हा एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया आणि बिर्याणीची तयारी करूया. धणे बडीशेप भरड करून घेतलेले आहेत, जिरे मोहरी घेतलेले आहेत फोडणीसाठी, काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि हिंग घेतलेला आहे. दाबेली मसाला घ्यायचा आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे रेडीमेड. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आहेत आणि गाजर, मटार आणि मिरची. ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हा खडा मसाला आहे. दालचिनी, बदामफूल, मिरे, लवंग, तमालपत्र आणि लवंग मिरे घेतलेले आहेत. हा बरिस्ता आहे वाटीभर. वांगी घेतलेली आहेत थोडी, कढीपत्ता आणि चिरलेला कांदा आहे. हे सगळं आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता हे वाटण करून घेऊया. ओलं खोबरं, कोथिंबीर आणि शेंगदाणे आपल्याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक पेस्ट नाही करायची. हे बघा, हे जाडसर पेस्ट हवी आहे आपल्याला. आता ही पेस्ट एका ताटात काढून घेऊया आणि ह्यात थोडे मसाले मिक्स करूया. हे सगळं आपल्याला वांग्यात भरण्यासाठी लागणार आहे. ही चमचाभर आलं लसूण पेस्ट आहे, ही रेडीमेड पेस्ट आहे. आणि त्यानंतर हा दाबेली मसाला आहे.
काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि हिंग आहे. हे चवीप्रमाणे घ्यायचं आहे सगळं. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा, कारण वांगी थोडी आहेत, वांगी आमच्याकडे जास्त खाल्ली जात नाहीत. एक चमचा तेल टाकूया. हे कांदा तळलेलंच तेल घ्यायचं आहे, त्यामुळे टेस्ट अजून छान येते. आता चवीप्रमाणे मीठ टाकलंय. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमचमीत आणि खूप छान मसाला तयार आहे वांग्यात भरण्यासाठी. आता आपण वांगी भरून घेऊया. वांगी मीठ चोळून मी बाजूला ठेवली होती. मीठ चोळल्यामुळं वांगी अतिशय टेस्टी होतात. आता ही वांगी तयार आहेत मसाला भरून. आता बिर्याणीची फोडणी करून घेऊया. इथं छोट्या कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा लोणी, घरचंच लोणी आहे हे. आता तेल नीट तापलं की त्यावर बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि थोडासा कढीपत्ता. कांदा चांगला परतून घेऊया. हे बघा, आता कांदा परतल्यानंतर बडीशेप, धण्याची भरड आणि जिरे मोहरी टाकलेले आहेत. आता खडा मसाला टाकायचा आहे. हे सगळं नीट परतायचं आहे. वाव, खूपच सुंदर सुगंध येतोय. आता आलं लसूण पेस्ट टाकूया. आता मटार, गाजर आणि अर्धी मिरची आहे. फ्लॉवरही तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता, पण भाज्यांची खूप गर्दी करण्याची गरज नाही, कारण ही वांगी बिर्याणी आहे. थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. काजू, जर्दाळू आणि बेदाणे घेतलेले आहेत मी. जर्दाळूचा गोडसर ट्विस्ट बिर्याणीत खूपच छान लागतो. आता हे अर्धा तास बिर्याणी राईस मी धुवून बाजूला ठेवले होते. आता ते आपण तांदूळ सगळे टाकून घेऊया फोडणीवर आणि फोडणी चांगली परतून घ्यायची आहे.
मस्त दिसतीये ना बिर्याणी. बनवायला थोडा वेळ लागला तरी खायला खूपच छान आणि टेस्टी लागते ही बिर्याणी. एकदा नक्की ट्राय करा. आता बरिस्ता टाकलेला आहे. बरिस्ता कसा बनवायचा याचा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, तेव्हा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करत राहा, कमेंट करायला विसरू नका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आता दोन वाटी तांदूळ घेतले होते तर त्यासाठी मी तीन वाटी पाणी घेणार आहे. ही दुसरी वाटी आहे आणि ही तिसरी वाटी. आता अर्धी वाटी दूधसुद्धा घेऊया, त्यामुळे बिर्याणी अजून मजेदार आणि टेस्टी बनते. खूपच रिच फ्लेवर येतो या बिर्याणीचा. आता आपल्याला एखाद मिनिट वांगी परतून घ्यायची आहेत. वांगी अगदी शिजवून नाहीत घ्यायची, फक्त तेलावर परतून घ्यायची आहेत. त्याचं कवरसुद्धा टेस्टी होण्यासाठी आपल्याला ही तेलावर थोडीशी परतून घ्यायची आहेत. तुम्ही प्रत्येक सदस्यासाठी वेगळा parda biryani बनवू शकता, त्यामुळे प्रत्येकाला खायला आनंद मिळेल. थोडासा मसालासुद्धा परतायला घेतलाय मी आणि बाकीचा जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा तुम्ही परतून खायला घेऊ शकता, तो पण टेस्टी लागतो. आता मी परत बिर्याणीचं कुकर ठेवलेलं आहे आणि हे बघा सगळं व्यवस्थित तळातून हलवून घ्यायचं आहे. आता पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. आता आपण या बिर्याणीमध्ये वांगी पेरून घेऊया. ही अशी सगळी वांगी पेरून घ्यायची आहेत आणि फक्त दोनच शिट्ट्या द्यायच्या आहेत. हा छोटा कुकर आहे. आता आपण पडदा बनवायला घेऊया. पीठ सेट झालेला आहे दहा ते पंधरा मिनिटात. आता आपल्याला जेवढे पडदे बनवायचे आहेत तेवढ्या प्रमाणात गोळे बनवून घ्या आणि प्रत्येक सदस्यासाठी सेपरेट बनवा पडदा. आता आपण बिर्याणी बघूया. वाफ गेलेली आहे. आता बिर्याणी थोडी थंड करा ठेवायची आपल्याला.
हे बघू शकताय तुम्ही, ही अशी पण खाऊ शकताय, पण आज एक आपण मजेदार ट्विस्ट देणार आहोत. रेडी आहे खरं तर ही बिर्याणी. हे बघा, चमचमीत छान वांगी बिर्याणी तयार. ही अशीच तुम्ही सर्व करू शकता. आता आपण पडदा बनवायला घेऊया. थोडं जाडसरच लाटून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही लाटायचं आहे आपल्याला, कारण यात बिर्याणी टाकल्यानंतर आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे आणि पुन्हा ते भाजायला सुद्धा घ्यायचं आहे, त्यामुळं थोडंसं जाडसर लाटून घ्या. आता पडदा आतून सुद्धा खमंग टेस्टी लागण्यासाठी इथं एक चमचा लोणी स्प्रेड करून घ्यायचं आहे. घरचंच लोणी आहे हे. हे बघा, असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्या लोणी आणि त्यानंतर त्यावर काश्मीरी मिरची पावडर चवीप्रमाणे टाकायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट चमचमीत आवडत असेल तर त्या प्रमाणात तुम्ही मिरची पावडर वाढवू शकता. आता थोडंसं काळं मीठ टाकूया, त्यामुळे छान चटपटीत लागते टेस्ट. आता कसुरी मेथी भुरभुरलेली आहे थोडी. आता यावर बिर्याणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ज्या प्रमाणात तुम्हाला वांगी यामध्ये ठेवायचे आहेत त्याप्रमाणे एक किंवा दोन अशी वांगी तुम्ही ठेवू शकता आणि हे सगळं व्यवस्थित नीट बंद करून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी क्रिस्पी पडदा तयार होतो. मंद गॅसवर भाजून घ्या, खूप गॅस मोठा करायचा नाही आहे. शॅलो फ्राय करू शकताय आपण. आता इथं कढई तापलेली आहे आणि त्यावर हळूवार मी हे सगळं ठेवलेलं आहे पडदा आणि एखाद मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता उलटवून बघूया. बघा खूप किती सुंदर रंग आलाय. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा एक चमचा तेल सोडून घेऊया. कडासुद्धा नीट भाजून घ्या. थोडं अजून जास्त तेल टाकलं तर कडासुद्धा अजून अशा छान ब्राऊन होतील. आता भाजलं गेलेलं आहे हे सगळं व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही वरचं आवरण किती क्रिस्पी कडक झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
थोडा वेळ लागला तरी डिश खूप छान तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि हटके रेसिपीसह पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.